नमस्कार ताई सुखी पाया रचणं आणि गावातील किशोरवयीन मुलींना आरोग्याची दिशा दाखवणं यात योगदान खूप मोठं आहे आज आपण कुटुंब नियोजन आणि किशोरवयीन आरोग्याशी संबंधित गोष्टी पाहणार आहोत कारण माहिती असेल तरच फायदा होईल सर्वप्रथम सॅनिटरी नॅपकिन नॅपकिनची विक्री केल्यास तुम्हाला प्रति पॅक एक रुपया मानधन मिळते मुलींच्या बैठका किशुनवयीन मुलींसाठी दरमहा बैठका आयोजित केल्यास प्रति बैठक पन्नास रुपये मिळतात तांबी बसवणे प्रसूती पश्चात किंवा पश्चात तांबी म्हणजेच डी बसवण्यासाठी प्रवृत्त केल्यास प्रति लाभार्थी दीडशे रुपये मिळतात अंतरा इंजेक्शन अंतराचे चार डोस पूर्ण करून घेतल्यास प्रति डोस शंभर रुपये म्हणजेच एकूण चारशे रुपये मानधन मिळतं पाळणा लांबवणं नवीन जोडप्याने दोन वर्ष मूल होऊ न दिल्यास किंवा दोन मुलांमध्ये तीन वर्षांचं अंतर ठेवल्यास तुम्हाला पाचशे रुपये मानधन मिळतं तुमच्या गावातील पात्र जोडप्यांची म्हणजेच एलिजिबल कपल्सची यादी नेहमी अद्याप ठेवा ज्यांना नुकतंच पहिलं बाळ झालं आहे अशा जोडप्यांना तीन वर्षांचे अंतर ठेवण्यासाठी अंतरा किंवा तांबीचे महत्व पटवून सांगा किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन देताना मासिक पाळीच्या स्वच्छतेबद्दल समुपदेशन करा यामुळं त्यांचा विश्वास वाढेल आशाताई ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया करून आत्ता लगेच सबस्क्राईब करा कारण माहिती असेल तरच फायदा होईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद